हा देशी गुलाब आहे. ही जास्वंद आहे. जास्वंद कशी बहरली आहे बघा. हे पांढरं फूल आहे, कसं सुंदर असं. ही छोटंसं आम्ही ह्याचं झाड लावलेली आहे. सगळी ही सगळी पांढरी फुलं येणारी झाडं आहेत. ही लाल जास्वंद आहे, ही पिवळी जास्वंद आहे, ही पांढरी फुलं येतात ह्याला सगळी छानपैकी. लिंबूचं झाड आहे, लिंबू तोडलेलं दिसतंय इथलं. लिंबू एक तोडून नेलेलं आहे. आहे इथे एक लिंबाचं झाड आहे. ही पिवळं पिवळी फुलाचं आहे. हा गुलाबी पेरू आहे, खूप छान लागला इथं, इथं गुच्छा लागला इथं छानपैकी इथं गुच्छा आहे. हे लिंबू आहे, ही देशी लिंबू आहे, हे कलमी लिंबू आहे. ही आमची पिवळा चाफा आहे, पिवळा चाफा मस्तपैकी. हे चिक्कू, हे चिक्कूच आहे. आणि हे हे कोकमचं झाड आहे, कोकमचं झाड आहे. ही चिंच आहे, ही आंबाडीची भाजी लावली आहे मस्तपैकी. हा पेरू आहे, हे सीताफळ आहे. सीताफळं सुंदर लागलेत, सीताफळं अशी ही सीताफळं आहेत. हा मोठा पेरू आहे. हे रामफळ आहे, हे रामफळ आहे, अजून लागलेलं नाही आहे पण हे रामफळ आहे. हा बघा सुंदर गुलाब आहे, हा एक गुलाब आहे. ही अशी बाहेरची झाडी आहेत मस्तपैकी. हे मसाल्याचं पान आहे, भातात बितात घातलं ना खूप छान वास येतो ह्याला. हे पण अशी फुलं आहेत छानपैकी सुंदर. हे बघा, आणि ही पिवळी पिवळी हे फुलं आहेत मस्त जास्वंदीची सुंदर. ह्यातही हा कलर वेगळा आहे बघा, हाच वेगळा आहे. हा चाफा आहे, कुंडीत लावलाय हा, कसा सुंदर आलाय बघा. आणि हा आंबा आलाय. कशी वाटली बाग तुम्हाला माझी? सुंदर वाटली ना? आवडली का? आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. ही मस्त जाई जुईच आहे. ही चिंच आहे, ही आंबाडीची भाजी लावली आहे मस्तपैकी. हा पेरू आहे, हे सीताफळ आहे. सीताफळं सुंदर लागलीत, सीताफळं अशी.
ही सीताफळं आहेत. हा मोठा पेरू आहे. हे रामफळ आहे. हे रामफळ आहे, अजून लागलेलं नाही आहे, पण हे रामफळ आहे. हा बघा सुंदर गुलाब आहे. हा एक गुलाब आहे. ही अशी बाहेरची झाडी आहेत मस्तपैकी. हे मसाल्याचं पान आहे, भातात बितात घातलं ना खूप छान वास येतो ह्याला. हे पण अशी फुलं आहेत छानपैकी सुंदर. हे बघा, आणि ही पिवळी पिवळी हे फुलं आहेत मस्त जास्वंदीची सुंदर. ह्यातही हा कलर वेगळा आहे बघा, हाच वेगळा आहे. हा चाफा आहे, कुंडीत लावलाय हा, कसा सुंदर आलाय बघा. आणि हा आंबा आलाय. कशी वाटली बाग तुम्हाला माझी? सुंदर वाटली ना? आवडली का? आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. ही मस्त जाई जुईच आहे.